नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सावळी देसाईचं भव्य दिव्य मुंबईमधील बिंजोडचं मैदान संपन्न झालं. या मैदानात सर्व रती महारथी, अं, टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे आले होते. आणि मित्रांनो, चांगल्या अशा शर्यती आपल्या काल मैत्रीपूर्ण अं, मैत्रीपूर्व शर्यती आपल्या बघायला भेटल्या. आणि मित्रांनो, अं, खरंच चांगल्या अशा नियोजनात हे मैदान पार पाडलं. तर मित्रांनो, अं, आज सत्तावीस जानेवारी नागठाण्याचं हिंदकेसरी मैदान मित्रांनो संपन्न झालं. या मैदानात अ, दशम हिंदकेसरी बकासूर, मथुर, अ, त्याच्यानंतर अ, मथुर, अ, कॉकटेल काल पाल्ल्यामुळे मित्रांनो आज आले नाहीत. परंतु मित्रांनो, आज सातारा एक्सप्रेस बालमा मित्रांनो या मैदानात आला होता. गट क्रमांक दहामध्ये एम एम नाना पेठ यांच्या राजासोबत बालमा आणि राजा पळाले. जबरदस्त अशा गाडीला मित्रांनो स्पीड लागला आणि गाडीने खुला असा गटपास केला आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. अ, या मैदानाचं ला लाईव्ह प्रक्षेपण पित्री लाईव्हवरती तुम्ही जाऊन बघू शकता. बालमा आणि राजाला जबरदस्त असं स्पीड आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, निंबाळकर सरांच्या सर्जाच्या पायाला थोडी दुखापत आहे, त्याच्यामुळे मित्रांनो सर्जा आपला डायरेक्ट आता एकतीस तारखेला मैदानात दिसेल. तर अ, आटपाडीला आटपाडीला जे पाच लाखाचं मैदान आहे त्या मैदानात डायरेक्ट आपला सर्जा दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.